ब्रह्मनिष्ठ वामनरावजी वैद्य उर्फ वामन बुवा वामोरीकर यांनी लिहिलेले श्री गुरुलीलामृत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुलीलामृतकार ब्रह्मनिष्ठ वामनरावजी वैद्य यांनी सांगितलेले हे श्री गुरुलीलामृत. महाराष्ट्रातील अहमदनगर येथे राहणारे माणिक नगरकर वैद्य हे धारण्य गोत्रोत्पन्न यजुर्वेदी ब्राह्मण. त्यांच्या वैद्यकीय व्यवसायात निष्णात होते. सदाचारी, वैदिक व अजातशत्रू अशा माणिकरावांना भट्ट वैद्य आणि मोरेश्वर असे दोन सुपुत्र होते. मोरेश्वर वैद्य यांनी संस्कृत भाषेत अनेक ग्रंथ लिहिले. शके 1603 मध्ये भगवत कृपेने त्यांनी वेदामृत हा प्रसिद्ध ग्रंथ लिहिला. भट्ट वैद्यास चार पुत्र होते. त्यापैकी नारायण हे अतिशय विद्वान आणि साक्षात्कारी गृहस्थ होते. त्यांच्यावर सप्तशृंग निवासिनी जगन्मातेचा पूर्ण वरद हस्त होता. जगन्मातेशी त्यांचा साक्षात संवादही वारंवार होत असे. सप्तशृंग निवासिनी माता नारायण वैद्य यास दुर्मिळ औषधांविषयी अवगतही करून देत असे. नारायणरावांनी पुढे मोकासे जहागिरी मिळवली व संसार सुखाचा आनंदही प्राप्त केला. नारायणरावास त्र्यंबक नावाचे चिरंजीव होते. वामोरी येथे राहत असलेले त्र्यंबक ब्रह्मज्ञानी होते. त्यांच्यावर शिवशक्तीची अत्यंत कृपा होती. ते प्रत्येक सोमवारी देव त्र्यंबकेश्वर व सप्तशृंग निवासिनी मातेच्या दर्शनात जात असत. त्र्यंबक नारायण वैद्य यास विठ्ठल नावाचे सुपुत्र होते. हे मनाने निर्मल, सदाचारी, विवेकी, व्यवहार कुशल व समाधानी होते. विठ्ठल वैद्य आणि त्यांची पत्नी रखुमाई यास पुत्रलाभ झाला. तेव्हा या बाळाचे नाव रावजी असे ठेवण्यात आले. विद्याध्यायानंतर यथासमय रावजी वैद्यांचा विवाह योजण्यात आला. जवळच कोलंगावी त्र्यंबक गुंडो तरडे नावाचे कौंडिन्य गौत्री यजुर्वेदी ब्राह्मण होते. हे विप्रवर आचार विचार संपन्न असून धर्माभिमानी व निस्सीम देवभक्त होते. यास पुत्र आणि कन्या मिळून चार गृहरत्ने होती. त्यातील अहिल्या या सौभाग्यकांक्षिणी कन्येशी रावजी वैद्यांचा विवाह झाला. यथासमय त्यास वेणी माधव व विश्वनाथ हे दोन सुपुत्र झाले. दोन अपत्यांच्या पाठी शके 1770 श्रावण 1608 1848 बुधवार रोजी रावजी आणि अहिल्या यास आणखीन एक पुत्ररत्न प्राप्त झाले. या नवजात शिशूचे नाव वामन ठेवण्यात आले. हेच ब्रह्मनिष्ठ वामनबुवा वामोरीकर वैद्य म्हणून प्रसिद्ध झाले. कुंभ राशी, शूद्रवर्ण, सिंहयोनी, मनुष्यगण, आद्य नाडी. जन्मदिनांक 16 ऑगस्ट 1848. स्वगोत्र धारण्य, मातुल गोत्र कौंडिन्य. प्रपंच आणि परमार्थ यांचा अप्रतिम मिलाफ साधणाऱ्या रावजी वैद्यास यात्रा प्रवासाची विलक्षण आवड होती. परिणामस्वरूप त्यांनी अनेक तीर्थयात्रा केल्या आणि भारतभर देशाटन करून पंडित मैत्रीचा आनंदही मिळवला.
एक समयी रावजी वैद्य सहकुटुंब द्वारका यात्रेस गेले असता त्यांना भुऱ्या बुवा नामक तेथील एक सत्पुरुषास पुन्हा श्री नृसिंह मुनीचे म्हणजेच नंतरचे स्वामी समर्थ प्रत्यक्ष दर्शन घडून त्यास स्वात्मप्रती झाल्याचे माहिती मिळाली. उत्सुकतेपोटी रावजी वैद्य भुऱ्या बुवांचे दर्शनास गेले तेव्हा भुऱ्या बुवांजवळ एक अंध सुरदासही उपस्थित होते. त्या अंधभक्तास श्री नृसिंह मुनींचे दर्शन घेण्याची विलक्षण तळमळ लागून राहिली होती. त्यांचे व रावजी बुवांचे मनोगत जाणून भुऱ्या बुवांनी श्री नृसिंह स्वामींना अंध सुरदास व रावजी वैद्य या उभयंतास दर्शन व प्रसाद भेट देण्याची विनंती केली. कृपा सिंधू श्री नृसिंह मुनींनी अंध सुरदास भक्तास आपले दर्शन घेण्याची आज्ञा केली. तशी एकाएकी चमत्कार घडून सुरदासास दृष्टी प्राप्त झाली व त्यास दिसू लागले. त्यानंतर श्री नृसिंह मुनींनी रावजी वैद्य यास आपण यापूर्वी 2 वेळा भेटलो असल्याचे खुना भुऱ्याबुवास सांगितल्या. श्री स्वामींच्या सांगण्यानुसार पहिल्या भेटीत काशी क्षेत्री रावजींच्या मातोश्री रखुमाबाई आजारी झाल्या असताना श्री स्वामींनी त्यास हाती धरून सावध केल्याची तसेच त्यांच्या आदल्या दिवशी त्यांची कन्या काशी पंचत्वास पावली होती याची आठवण सांगितली. तसेच दुसऱ्या भेटीमध्ये ब्रह्मावर्तात विश्वनाथ ब्राह्मणांच्या घरी दर्शन देऊन संकटमुक्त केल्याची आठवणही करून दिली. श्री स्वामी मुखातून निघालेले हे बोल ऐकताच त्यांची मनोमन खात्री पटून रावजी वैद्यांनी श्री नृसिंह मुनींना साष्टांग दंडवत घातले आणि अनन्य भावाने प्रार्थना करून आशीर्वादाची याचना केली. तेव्हा श्री स्वामींनी रावजींना प्रेमभराने आशीर्वाद दिला. तुमचे वंशात सर्व सौख्यार्थप्रद शिवशक्तीचा कृपाप्रसाद आहे, तोची वृद्धिंगत परमानंद असो सुस्थिर निरंतर, असे सांगून आपणास होणाऱ्या पुत्रांपैकी तिसरा पुत्र आमच्या लीला चमत्कारांचे वर्णन ग्रंथबद्ध करेल असे आशीर्वचनही दिले आणि तेच वामोरीकर ठरले होते. श्री नृसिंह मुनींचे आशीर्वचनानुसार रावजी व अहिल्या या उभयंतापोटी 3 पुत्र जन्मास आले. वेणीमाधव, विश्वनाथ व तिसरे वामन ही त्यांची नावे होत. मोगलाईत हुमनाबाद नजीक माणिकनगर नामक सिद्ध पुरुष माणिक प्रभूंचे प्रख्यात स्थान आहे. माणिक प्रभू हे सिद्ध सत्पुरुष असल्याने संसारी व विरागी असे दोन्ही प्रकारचे लोक त्यांच्या दर्शन कृपेचा लाभ घेत असत. एके समयी माणिक प्रभूंच्या दर्शनास विश्वनाथ रावजी वैद्यही गेले असता त्याचवेळी श्री स्वामी समर्थ ही माणिकनगर येथे येथे झाले. माणिक प्रभूंनी लागलीच श्री स्वामी महाराजांना सामोरे जाऊन त्यास प्रेमपूर्वक सिंहासनांवर बसवले. याच दरम्यान माणिक प्रभूंनी तेथे हजार असलेल्या अक्कलकोटच्या बाबा सबनीस व अन्य भक्तास सांगितले, 2 वर्षांनी ही श्री दत्तमूर्ती तुमच्या अक्कलकोटी निश्चिंती जगत हितार्थ प्रकटेल. दरम्यान विश्वनाथ वैद्य प्रभूंच्या दर्शनास गेले असता त्यास स्वामींच्या पायावरी प्रभूंनी घातले निर्धारी आणि त्यास सांगितले, तुमचा कनिष्ठ बंधू वामन सत्पुरुष होईल यांचे कृपे करून हरिगुरु गुणानुवाद वर्णून निर्माण ग्रंथ करील. तुमच्यातील जे कनिष्ठ वामनराव वैद्य एकनिष्ठ या योगेश्वराचे कृपे ब्रह्मनिष्ठ होतील श्रेष्ठ सर्वत्र. श्रीमद दत्तात्रेय गुरु संप्रदाय वाढविताल वेद मार्ग अद्वितीय संसार परित्यागुनी निःसंशय गुरुपाद्य पद्म अक्षय रोवितील. माणिक प्रभूंचे आशीर्वचन घेऊन विश्वनाथ वैद्य वामोरीस आले. त्यांनी स्वामींनी दिलेली प्रसादमाला वामन बुवांच्या गळ्यात घातली व मातापित्यास घडलेला प्रसंग कथन केला. या घटनेनंतर 2 वर्षांनी वामन बुवांच्या वयाच्या 9व्या वर्षी त्यांच्यानंतर त्यांच्यावर उपसंस्कार केला. तो पावे तो वामोरी गावात सहकारी शाळा झाल्याने मराठी 6वी इत्यपर्यंत शिकून वामनबुवांनी तेथेच मदतनीस शिक्षकांची नोकरीही मिळवली. नित्यकर्मासोबतच घरी वडील बंधूंच्या मार्गदर्शनानुसार वामनबुवांचे वेदाध्ययन सुरू होते. सत्संगाची अतिशय आवड असल्याने साधू, संत, साई, फकीर, यती, जंगम, संन्यासी, योगी, वेदांती, हरिदास, महंत, मठाधिपती, ब्रह्मचारी, विक्राळ ज्ञानी अशा अनेकांचा परिचय त्यांना होत गेला. सर्व काही यथायोग्य असले तरीही चित्तास स्थिरता लाभत नव्हती. पुढे रावजी वैद्य निवर्तल्यावर बुवांनी पदभ्रमण करीत असता धुळ्यास जाऊन कलेक्टर कचेरीत नोकरी धरली आणि इंग्रजी 5वी इयत्तेपर्यंतचा खाजगी रीतीने अभ्यास केला. मात्र धुळे येथील मुक्कामी प्रकृतीत बिघाड झाल्याने बुवा पुन्हा वामोरीस परतले. पुढे बुवांनी अहमदनगर येथील वृत्तवैभव छापखान्यात लेखकाची नोकरी पत्करली. याच दरम्यान त्यांना अक्कलकोटच्या श्री स्वामी महाराजांविषयी कळले असता ते हातची नोकरी सोडून आपल्या मातोश्रीसह मजल दर मजल करीत पुण्यास आले. पुण्यास ते तुळशीबागेतील नाना नातूंच्या मांडीवर राहत असत. तेथे त्यांनी नकल निवासीचे काम आणि अन्य एक नोकरी करून जवळपास वर्षभराचा काळ घालवला होता. एके दिवशी त्यांना घर बदलण्यासंबंधी दृष्टांत झाला.
पुण्यास असताना गोपाळराव दादा नातू व्यंकप्पा तेलंग एक पुराणिक व वामनबुवा शेषशाहीजवळ सत्पुरुषांच्या गोष्टी सांगत असताना एक तेजपुंज ब्राह्मण त्यांच्यामध्ये येत म्हणाला, सद्गुरु कृपे वाचून सर्व व्यर्थ आहे. त्यास वामनबुवा म्हणाले, ज्याच्याने चित्त स्थिर होईल व पारमार्थिक समाधान लाभेल त्या सद्गुरु दत्तात्रेय समान मानू, परंतु अद्याप तसे कोणी भेटले नाही. त्यावर तो ब्राह्मण लागलीच म्हणाला, तुला गुरु दत्तात्रेय स्वरूप स्वामी अक्कलकोटास दर्शन देतील, जा लवकर. इतके बोलून तो ब्राह्मण अंतर्धान पावला. त्याच रात्री वामनबुवांना स्वप्न दृष्टांत झाला. त्यात एका यतींनी मीच आहे तेथे संशय न धरी, माझाची आश्रय पूर्ण तुला, ऐसे बोलून या ठेवियेला शिरी, कृपा कर हरी दत्तराये, असे सांगितले. त्यावेळी सोलापूरपर्यंतच रेल्वे होती, म्हणून सोलापुरास श्री स्वामी समर्थांचे अनुयायी मोहिनी बुवांचे दर्शन घेऊन वामनबुवा पायी चालत अक्कलकोटास आले. तेथे त्यांना श्री स्वामी समर्थ हद्रेस असल्याचे कळले. तेथून दुसऱ्या दिवशी बुवा नागनसुरास गेले. हचनाळ, हद्रे वगैरे फिरत फिरत भीमतीरी रोडगी व मिरगी या दोन गावांमधील पयो नदीत श्री स्वामी समर्थांनी त्यास दत्तरूपाने दर्शन दिले व म्हणाले, का रे, आमच्या ब्राह्मणाची थट्टा केलीस? अशी खूण मिळताच त्यांच्या मनात स्नान करून श्री स्वामी समर्थांचे पूजन करण्याची इच्छा झाली. तेव्हा त्यांना श्री स्वामींनी प्रसन्न वदने स्वामी राय म्हणती कळला सर्व अभिप्राय, आम्हीच स्वप्नी दाविला प्रत्यय, स्वस्थ आनंदमय असावे, असे सांगितले. वामन बुवांच्या आनंदाला सीमा राहिली नाही. त्यांचा सर्व क्षीण नाहीसा झाला. त्यांच्या आयुष्यातील परमभाग्याचा असा हा क्षण होता जेव्हा श्री स्वामी समर्थ वामन बुवांना घेऊन पयो नदीच्या संगमावर गेले. श्री स्वामी समर्थ थेट नदीच्या मध्यभागी जाऊन स्वस्तिकासन घालून बसले. पाणी, जमीन आणि आकाश श्री समर्थांकरता सारखेच होते. नंतर श्री स्वामी समर्थ तीराजवळ आले. वामन बुवांनी त्यांना सुगंधी द्रव्यांनी स्नान घातले, षोडशोपचारे पूजा केली, यथा ऋतुकाळ वनपुष्पे अर्पण केली, त्यांच्या मुखी घास घातला आणि साष्टांग प्रणाम केला. वामन बुवांची ही भक्ती सेवा स्वीकारून समर्थ प्रसन्न झाले. स्वामी समर्थ हास्यवदन करून महामंत्र उपदेशिती उच्च स्वरे मज लागून मनात बहुत दिवसांचे प्रमाण होते तैसेच प्राप्त झाले. याप्रमाणे पयो नदीच्या तीरावर महामंत्राचा उपदेश करून त्याचा जप कसा करावा हे ध्याननादी विधीसह सांगून त्यांच्या अंगावर श्री स्वामींनी अवधूत गीता फेकली. प्रसन्न झालेले श्री स्वामी महाराज बुवांना म्हणाले, आमची नोकरी कर म्हणजे ब्रह्मनिष्ठ होशील, आण तुझे गाठोडे आम्हास दे.
श्री स्वामी समर्थांची आज्ञा होताच वामनबुवांनी लंगोटी नेसून सर्व सामान श्री पुढे ठेवले. त्यापैकी पाण्याने भरलेले नाशिकी तांब्या श्रींनी त्यास दिला. उर्वरित सामान सांभाळून घेण्याची सूचना करून आशीर्वादरूपी निजवैभवच दिले. या दिवसापासून म्हणजेच मार्गशीर्ष शुक्ल 6 शके 1785 इसवी सन 1863 वामनबुवांचा जणू कायापालटच झाला. विशेष म्हणजे श्री स्वामी समर्थांनी त्यांना यावेळी गाणगापुरास जाऊन गुरुचरित्राचा एक सप्ताह करण्याची आज्ञा दिली. पुढे दत्त जयंतीसाठी श्री स्वामी समर्थ अक्कलकोटास आले व वाडीकडील मंडळीसह वामनबुवा गाणगापुरास गेले. श्री स्वामींनी सांगितल्यानुसार बुवांनी भक्तिभावपूर्वक शुद्धांतकरणाने श्री गुरुचरित्र सप्ताह केला. तेव्हा त्यांना स्वप्नदृष्टांताद्वारे एका संन्याशाने पोथी दिली व सांगितले की मीच अक्कलकोटास आहे, आता भटकण्याचे काम नाही. गाणगापुरास समाराधना करून बुवा अक्कलकोटास आले. पुढे काही काळ राहिल्यानंतर श्री स्वामी समर्थांनी त्यास मातोश्रींची सेवा करण्याची दिलेली आज्ञा शिरसावंद्य मानून बुवा पुण्यास परतले. साहजिकच पुण्यास तुळशीबाग, नातूंचा वाडा किंवा काळे हौदाजवळील स्नेही सज्जनांना वामनबुवांनी आपले अनुभव सांगितले. इतकेच नव्हे तर त्यांनी पुणे वैभव साप्ताहिकामध्ये पुढील आत्मनिवेदन प्रसिद्धही करविले. सर्व व्यवहार होत असे, पण चित्तवृत्ती स्थिर होईना, तळमळ मिटेना, शांती येईना. फकीर, साधू, बैरागी, संन्यासी, हरिदास, मठाधिपती, विद्वान, योगाभ्यासी, वेदांती अशा अनेकांच्या भेटीनंतरही जे समाधान झाले नाही ते अक्कलकोट निवासी श्री स्वामी राज यांचे दर्शन होता त्यांचे समाधान झाले. मनाची तळमळ गेली, निशंक समाधान झाले. आता श्री स्वामी समर्थांच्या सेवेखेरीज अन्य सर्व तुच्छ, नीरस आणि नाशवंत वाटत आहे. वामनबुवांचे बंधू वेणीमाधव बडोद्यास श्रीमंत सरदार घोरपडे यांच्या पदरी खाजगी कारभारी म्हणून नोकरीत होते. तारकेश्वर नजीक असलेल्या देवराव गायकवाड यांच्या वाड्यात ते राहत असत. त्यांच्यासोबत वामनबुवा ही मातोश्रीसह मुक्कामास असत. स्नानसंध्या, देवपूजा, वाचन, लेखन, चिंतन आणि श्री स्वामी समर्थांच्या आज्ञेप्रमाणे मातृसेवा करीत ते काळ व्यतीत करीत असत. वामनबुवांची राहणी अतिशय साधी पण व्यवस्थित असे. त्यांच्या अंगी स्वकार्य तत्परता, ईशचिंतनाची खरी तळमळ, वक्तशीरपणा आदी गुण प्रामुख्याने असल्याने त्यांनी बडोदा मुक्कामीही बराच लोकसंग्रह केला. ज्योतिष आणि वैद्यकी या दोन्हीमध्ये गती असल्या कारणाने तसेच मनात परोपकार आणि लोककल्याणाची भावना अति तीव्र असल्याने त्यांनी आत्मीयतेने केलेले मार्गदर्शन सर्वांस अनुकूल ठरत असत.
वामनबुवांनी विद्याप्रचाराच्या हेतूने मुंबई, पुण्याहून छापील हस्तलिखित ग्रंथ मागून ते इच्छुकांना अभ्यासार्थ खुले ठेवले. अनेक विद्यार्थ्यांना पुस्तके खरीदण्यासाठी किंवा फी भरण्यासाठी प्रसंगी स्वतःची पदरमोड करून मदतही केली. स्वरोदय, व्याकरण, न्याय, वेदांत आणि योग आदींचा अभ्यास करून त्यांनी या विषयातील जिज्ञासूंना मार्गदर्शनही केले. मातृभक्ती, भातृभक्ती, कुटुंबसेवा आणि समाजसेवा साधत असतानाच त्यांची लौकिकदृष्ट्या वागणूकही आदर्शवत असल्याने अनेकजण आपल्या कुटुंबियांना त्यांच्यापाशी घेऊन येत असत. बडोद्यास असताना बुवा नित्यनेमाने अक्कलकोटास श्री स्वामी समर्थांच्या दर्शनात जात व तेथे वीणा वाजवून कीर्तनही करीत असत. काव्यदेवतेची अखंड कृपा आणि श्री स्वामी समर्थांच्या कृपाप्रसादाने त्यास निशंक समाधान मिळाल्याने भक्तिभावाने ते आपले श्री स्वामी विषयींचे अनुभव गद्य पद्मात्मक लिहून ठेवत असत. श्री स्वामी समर्थांच्या सेवेखेरीज अन्य सर्व तुच्छ, निरस्वर, नाशवंत आहे असे त्यांनी स्पष्टपणे लिहिलेले असल्यामुळे साहजिकच त्यांचे चिंतन, मनन व लेखनाचा विषय श्री स्वामी समर्थ हाच होता. श्री स्वामी समर्थ चरणी अनन्य भक्तिभाव असल्याने वामनबुवांच्या भावभावना वारंवार उचंबळून येत असत. त्यांच्या जगण्याचा श्वास श्री स्वामी समर्थमय झाला होता. श्री स्वामींच्या लीला व चमत्कार कथांचे वर्णन करताना त्यांच्यातील भक्तिभाव वारंवार जागृत होत असे आणि त्याचाच परिपाक म्हणजे श्री गुरुलीलामृत हा ग्रंथ. श्री गुरुलीलामृत हे एक अर्थाने वामनबुवा वामोरीकरांचे आत्मचरित्रच आहे असे म्हणावे लागेल, कारण या ग्रंथामध्ये त्यांनी पहिल्याच अध्यायात आपली वंशावळ आणि कुलवृत्तांत दिला आहे. तसेच ग्रंथात ठिकठिकाणी योग्य त्या ठिकाणी प्रसंगी असलेली आपली उपस्थिती स्पष्टपणे नोंदवली देखील आहे. हे या ग्रंथांचे महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणावे लागेल. शके 1798 वैशाख शुक्ल 4 गुरुवार दिनांक 27/4/1876 पासून वामनबुवांची प्रकृती एकाएकी बिघडली. मूत्रकृच्छ, खोकला, आमांश, संधिवात, शरीरदाह, नेत्ररोग, मूळव्याध असे अनेक रोग उद्भवले. अनेक लौकिक उपाय व उपचार केले, परंतु रोग परिहार होईना. मातोश्री व वडील बंधूस बुवांची काळजी लागून राहिली होती, कारण या आजारातून बुवांच्या वाचण्याचा काही भरोसा राहिला नव्हता. मूत्रकृच्छामुळे लघवी होत वेळी आत्यंतिक दुःख व वेदना होत असत. आमांशामुळे वारंवार शौचास जावे लागत असत. खोकल्याची उबाळ येताच जीव कासावीस होत असे. मूळ व्याध आणि संधिवातामुळे हातपाय जखडल्यागत झाले होते. काही दिवसांनी हे दुःख इतके पराकोटीचे झाले की अक्कलकोटास श्री स्वामीचरणी पत्र पाठवून वामनबुवांनी आपली दैन्यावस्था कळवली.
बुवांनी अक्कलकोटच्या पत्राचे उत्तर येण्याची वाट पाहिली. मात्र बऱ्याच दिवसांपावे तो कोणतेही उत्तर न आल्यामुळे ते बेचैन झाले आणि त्यांनी प्राणायाम करून जलसमाधी घेण्याचा विचार केला आणि निश्चयपूर्वक मध्यरात्री 12च्या सुमारास घरातील सर्व मंडळी निजलेली असल्याचे पाहून वामनबुवांनी सूरसागर तलावात उडी टाकली. बुवांनी सूरसागर तलावात स्वतःला झोकून दिले. इतक्यात दयाघन अक्कलकोटस्थ श्री स्वामी समर्थ तिथे प्रत्यक्ष प्रकट होऊन त्यांनी वामनबुवांचा हात धरून त्यांना वर ओढले. अतिशय रागाने वामनबुवांच्या श्रीमुखात भडकावून श्री स्वामी म्हणाले, शहाण्या गाढवा, आयुष्य असून का मरतोस? देह प्रारब्ध कर्मक्षय होईपर्यंत तुझे प्रारब्ध तुलाच भोगले पाहिजे. सहज समाधी सोडून जलसमाधी कसली घेतोस? हेच काय ब्रह्मज्ञान? दुखाने का कुणी प्राणत्याग करते? असे कृत कपोपाने रागावून व तदनंतर प्रेमाने समजावून त्यांना स्वामींनी घरी आणून पोहोचवले व म्हणाले, धीर धर, सर्व काही चांगले होईल. वामनबुवांच्या आयुष्यातील या उत्कंठ प्रसंगी त्यांच्या मातोश्री अहल्या व बंधू वेणीमाधव यांना कोणताही प्रयास न करता केवळ पूर्व पुण्याईने ब्रह्मांड नायक परब्रह्म यतिश्रेष्ठांचे सहज सुलभ दर्शन घडले. या मंगल प्रसंगानंतर परमकारणिक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज अंतर्धान पावले. श्री स्वामी समर्थांचा वरद हस्त वामनबुवांच्या अंगावरून फिरला तशी एकाएकी परिस्थिती पालटली. श्री स्वामी राजांचे केवळ स्मरण करताच बुवांना शांत व गाढ झोप लागली. शरीर शांत व मन प्रफुल्लित झाले. आधी व्याधी नाहीशा झाल्या. पुढे त्यांना अक्कलकोटहून प्रसादासहित आशीर्वाद पत्र आले तेव्हा अत्यानंदच संतोष झाला. रामभाऊ बापट यांच्या आग्रहावरून नेमीचंद डॉक्टरांचे औषध सुरू केल्याने बुवांच्या प्रकृतीस बराच आराम पडला. असे असले तरी संधिवाताचे दुखणे तसेच राहिले. मात्र त्याविषयी अक्कलकोटहून गुरुक्षेत्री आल्यावर निशेष बरे होईल असा निरोप आल्याने बुवा मार्गशीर्ष शुक्ल 11 रोजी सोमवारी निघून वामनबुवा रेल्वे मार्गाने अक्कलकोटास आले. दत्त जयंतीच्या पुण्य दिवशी गुरुवारी श्री स्वामी महाराजांची स्वारी अक्कलकोटात असलेल्या पेठे मठातील सोप्यात पलंगावर विराजमान झालेली होती. दर्शनार्थींची गर्दी दाटली होती. त्यातच वामनबुवांनीही हळूहळू काठी टेकत जात श्री दत्तचरणी अनन्य भावे साष्टांग नमस्कार केले.
तेव्हा स्वामी महाराज उद्गारले, काय हो बुवा, सूरसागरात जीव देत होता ते तुम्हीच का? जीव ब्रह्मैक्य झाली या निरुपाधी, जीव घेणे देणे जलाधी समाधी, देहक्लेशे घाबरू नये कधी, निर्गुणपथी विचरंता. वामनबुवा श्री स्वामी समर्थांच्या चरणी नतमस्तक झाले होते. पुढे 8 दिवसातच त्यांचा संधिवातही बरा झाला होता. श्री स्वामी कृपेने वामनबुवास पूर्ण आरोग्य प्राप्त झाले. तसे ते शांत चित्तवृत्तीने बडोद्यास परतले. बडोदा येथे परतल्यानंतर वामनबुवांचा मुक्काम शंकरराव पट्टणकर यांच्या घरी झाला. शंकरराव पट्टणकर यांना वामनबुवांविषयी अपार आदर, लोभ आणि स्नेह होता. या साहचर्यातूनच वामनबुवांचे शंकरराव पट्टणकरांपुढे कायमचे वास्तव्य झाले. शंकरराव पट्टणकरांच्या घरी अर्थात श्री दत्त मंदिर, गेंडी गेट, मांडवी नजीक स्वामी विवेकानंद मार्ग, बडोदे येथे ब्रह्मनिष्ठ वामनरावजी वैद्य यांचे करवी श्री गुरुलीलामृत हा ग्रंथ लिहिला गेला. आजही येथे श्री गुरुलीलामृताचे मूळ हस्तलिखित अतिशय निगुतीने जतन करण्यात आले आहे. प्रिय शिष्य शंकरराव पट्टणकर यांचे निवासस्थानी असलेले श्री दत्त मंदिर हे वामनबुवांचे प्रिय स्थान होते. या भाग्यशाली वास्तूमध्ये वामनबुवांकरवी श्री दत्त मूर्तीची यथासांग स्थापना झाली. बुवांनी आजीवन पूजनीय मानलेल्या श्री स्वामी समर्थांच्या प्रतिमा, स्वयं श्री स्वामी समर्थ स्पर्शित चरणपादुका, दत्तमूर्ती, पंचायतन आणि महावस्त्र अशा पूजनीय ऐवज या श्री दत्त मंदिरात विद्यमान आहे व त्याचे दर्शनही घेता येते. सन 1878 मध्ये श्री स्वामी समर्थांच्या समाधिग्रहणानंतर वामनबुवांची प्रतिवार्षिक अक्कलकोट यात्रा मंदावली होती. श्री स्वामींचा सगुण विरह त्रासदायक होऊ पाहत होता. श्री स्वामींच्या आठवणीने जीव कासावीस होत असे. अशा वेळी त्यांच्या चरित्रकथा आणि लीला प्रसंग आठवीत वामनबुवा त्यांच्यात रंगून जात असे. हेच लीला प्रसंग ओवीबद्ध ग्रंथित करावे हा विचार जेव्हा वामनबुवांच्या मनात डोकावला तेव्हा जणू त्यांच्या लौकिक आयुष्यातला नवा अर्थ लाभला. श्री गुरुलीलामृत ग्रंथांचे रचना कार्यही त्यास स्वस्थ बसू देत नव्हते. योग्य प्रसंगाच्या वर्णनासाठी योग्य शब्दाची योजना करण्याकरता त्यांनी दिवसयात्रा घालवली. विविध संदर्भ ग्रंथांचा परामर्श घेऊन त्यांचा योग्य स्थळी निर्देश केला. यातूनच 55 अध्यायांचा आणि सुमारे 9758 ओव्यांचा ग्रंथ अवतरला. वामनबुवांच्या हातून एक असामान्य अलौकिक ग्रंथांची निर्मिती झाली खरी, मात्र या निर्मिती प्रक्रियेमध्ये वामनबुवांची बरीच मानसिक व शारीरिक हानी झाली. या ग्रंथांच्या निर्मितीदरम्यान वामनबुवांना विलक्षण मानसिक थकवा आला. अकल्पित अशा रीतेपणानेच अनुभव येऊ लागला.
यानंतरही वामनबुवांचे शरीरी अस्वस्थता, ईशसंकल्पे प्राप्त झाली तत्वता, निर्याण समज ओळखुनी चित्ता, संन्यास दीक्षेच्छा उद्भवली. या अंतिम इच्छापूर्ती पूर्वी त्यांनी आपल्या प्रिय बंधुतुल्य मानलेल्या सज्जन सुहृदांना एकत्र करून त्यांच्यापुढे श्री गुरुलीलामृत ग्रंथांचे हस्तलिखित ठेवून मुद्रण व्यवस्था विचार सांगून योग्य ते करण्याची नम्रतापूर्वक विनंती केली. वामनबुवांनी आपले प्रिय शिष्य आणि स्नेही शंकरराव पट्टणकर, माधवराव बुवा वेणीकर, कृष्णाजी लक्ष्मण काळवीट, बाळशास्त्री तेलंग, नारायणराव आबाजी पुरंदरे, गोविंदराव मांडे, बापूराव बडवे, नारायणराव आरेकर, चतुर्भुज वैद्य प्राणशंकर इत्यादी मंडळींना बोलावून घेतले आणि आपल्या मनेचे हितगुज त्यांच्या पुढे रिते केले. त्या सर्वांसाठी ह्या प्रसंग विलक्षण दुःखदायक होता. मात्र वामनबुवांचा ठाम निर्णयास मान देऊन आणि अर्थातच वामनबुवांच्या इच्छेनुसार या सर्व मंडळींनी दिनांक 17/3/1901 रोजी बुवांच्या संन्यास दीक्षेची योजना केली. ती समारंभपूर्वक साजरी देखील केली. वामनबुवांनी संन्यास घेतला आणि अद्वैतानंद हे नाव धारण केले आणि दिनांक 25 मार्च सन 1901 अर्थात चैत्र शुद्ध 5 शके 1823 रविवार या पुण्यदिनी परमपूज्य अद्वैतानंद स्वामी अर्थात पूर्वाश्रमीचे ब्रह्मनिष्ठ वामनरावजी वैद्य उर्फ वामनबुवा वामोरीकर हे श्री स्वामी समर्थ कृपेने संत सज्जनाच्या सहवासात श्री दत्तचरणी विलीन झाले. उत्तम प्रकारे सुशोभित केलेल्या विमानातून आजन्म ब्रह्मचारी वामनबुवांची दत्तयात्रा पद्मासन घातलेल्या स्थितीत मांडवी नजीकच्या श्री दत्त मंदिरापासून निघाली. सहस्रावधी भक्त सज्जनांना अंत्यदर्शनाचा लाभ देत गर्जा गर्जा दत्त नामास गर्जा या वामनबुवांच्या आदेशाचे पालन करीत भजनी दिंड्या, झांज नगारे, ढोल शहनाई व बँडच्या स्वरलहरीयुक्त वातावरणात दशदिशांना गुलाल उधळीत ही वामन यात्रा केशवराज जामदार यांच्या श्री नरहरेश्वर महादेव मंदिरापाशी आली. स्नेही सज्जनांच्या पूर्व योजनेनुसार वामनबुवांचे समाधीस्थान म्हणून श्री नरहरेश्वर महादेव मंदिरानजीकची भूमी संमत पवित्र करून घेत संत विद्वान आणि उपस्थित जनतेच्या गगनभेदी दत्तघोषात वामनबुवा वामोरीकर यांना चिर समाधी देण्यात आली. समाधीवर संगमरवरी चिरेबंदी समाधी बांधण्यात आली. पश्चिमाभिमुख बाजूस खालील लेख असलेल्या संगमरवरी दगड बसवून वर श्री नृसिंह पादुकांची स्थापना करण्यात आली. अशी होती ही ब्रह्मनिष्ठ वामनरावजी वैद्य अर्थात वामनबुवा वामोरीकर यांनी लिहिलेले त्यांचे पहिले चरित्र. जय श्री स्वामी समर्थ.